मस्साजोग मध्ये जाऊया शरद पवार हे देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत आणि ते बोलतात जसे आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या भाग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या बाहेर खाला याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अजू शकत नाही आणि तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादरून संपून पोचलो आणि आज इस आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीस जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हा कोणाला न सोबणारी याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी एक ते एकटे नाहीत अभन सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी अभन सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान उमेद त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा उतिरा फार उच्च मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक स्वतःचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाही ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे करू एवढंच हे ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोला जाईपर्यंत आम्ही स्वस्त बसतात नाही हा विश्वास देतो आणि दोन उद्या संपतो बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आलेली होती आणि याच देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट शरद पवार यांनी घेतलेली आहे आज शरद पवार हे बीड आणि परभणीच्या दौऱ्यावर आहेत सध्या बीडमधील मस्साजोग गावामध्ये शरद पवार पोहोचलेले आहेत त्यांनी देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे आणि आपण सर्वजण देशमुख कुटुंबियांसोबत आहोत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण लढत राहू अशा प्रकारचं वक्तव्य यावेळी शरद पवार यांनी केलेलं आहे